नमस्कार, मुंबई आउटलुक मध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 23 सप्टेंबर 2024. बघूयात आजच्या दिवसातील टॉप 5 घडामोडी. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरात एका कार्यक्रमात बोलताना केंद्रात भाजप चौथ्यांदा सरकार स्थापन करेल अशी शाश्वती नाही, पण आमचे मित्र रामदास आठवले पुढच्या सरकारमध्ये नक्कीच मंत्री होतील अशी मिश्किल टिप्पणी केली. गडकरी म्हणाले की रामदास आठवले यांना मी मनापासून शुभेच्छा देतो, त्यांना चांगले आणि निरोगी आयुष्य मिळावे. आठवले यांनी दीन दलित आणि शोषित लोकांसाठी आपले जीवन अर्पण केले. आठवले हे राजकारणातील हवामान तज्ज्ञ आहेत, त्यांना वाऱ्याची दिशा कळते असेही गडकरी म्हणाले. महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकांचे वारे वाहायला सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये याच अनुषंगाने राजकीय घडामोडी घडत आहेत. त्यातच आता महायुतीच्या गोटातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महायुतीतून बाहेर पडावे यासाठी भाजप आणि शिंदे गटाकडून सातत्याने प्रयत्न सुरू असल्याचा दावा महाविकास आघाडीतील मोठ्या नेत्यांनी केलाय. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजित पवार यांनी महायुतीतून बाहेर पडावे यासाठी भाजप आणि शिंदे गटाकडून पद्धतशीरपणे प्रयत्न सुरू आहेत. अजित पवार यांनी विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपापूर्वी बाहेर पडावे यासाठी भाजप आणि शिंदे गटाकडून चक्रव्यूह रचण्यात येत आहे आणि अजित पवार या चक्रव्यूहात अडकत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. भाजपच्या नेत्यांनी कोणत्याही परिस्थितीत 160 जागा लढवण्याचा चंग बांधलाय. त्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गटापैकी एकाला जागा वाटपात नमते घ्यावे लागणार आहे. पण तसे न झाल्यास महायुतीत तिढा निर्माण होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. या दृष्टीने आता भाजप आणि शिंदे गटाकडून अजित पवार बाहेर पडावेत या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याची घोषणा यापूर्वीच केली आहे. ठाकरे यांनी मनसेच्या उमेदवारांची घोषणाही केली आहे. दुसरीकडे महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटप, मुख्यमंत्री पद आणि उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. त्यातच आता राज्याच्या राजकारणात मोठी घोडदौड घडताना दिसत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली आहे. यामुळे आता सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. कंटिन्यू. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज सकाळीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी ही भेट झाली. या भेटीत राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या जवळपास 20 मिनिटे बंद दाराआड चर्चा झाली. या दोन्ही नेत्यांमध्ये जागा वाटपावरून चर्चा झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. राज्यातील विकास कामांबाबतही या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सारं काही आलबेल नसल्याचं समोर आलंय. पक्षाचे प्रतोद भरत गोगावले यांनी केलेल्या एका विधानामुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आलंय. राज्यात शिंदे गट सत्तेत आल्यापासून भरत गोगावले हे मंत्रिपदासाठी इच्छुक होते. त्यांनी वेळोवेळी आपली ही इच्छा बोलूनही दाखवली. मात्र त्यांना प्रत्येक वेळी मंत्रिपदानं हुलकावणी दिल्यानंतर आता त्यांनी त्या संदर्भात केलेलं विधान चांगलंच चर्चेत आलंय. भरत गोगावले यांना नुकतंच पक्षानं ST महामंडळाचं अध्यक्षपद दिलंय. त्यावेळी शिंदे गटातील दुसरे आमदार संजय शिरसाट यांना सिडकोचं अध्यक्षपद दिलंय. मात्र हा मुद्दा धरून भरत गोगावले यांनी एका जाहीर कार्यक्रमातील भाषणादरम्यान संजय शिरसाट यांचं नाव न घेता त्यांना लक्ष्य केलंय. साहेबांनी आम्हाला विचारलं की शेठ काय करायचं? एक जण म्हणाला की मी बारामतीचा राजीनामा देतो. त्यांना समजावलं, म्हणूनच कदाचित साहेबांनी त्याला सिडकोचं अध्यक्षपद दिलं असेही गोगावले म्हणाले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिका दौऱ्यात अनेक व्यावसायिक, लष्करी तसेच सामर्थ्य वाढवण्यावर भर देण्याचे करार केले आहेत. यापूर्वी डिजिटल इंडियाचे विजन पूर्ण करण्यासाठी गुगल भारतात आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये मोठी गुंतवणूक करत आहे, अशी माहिती गुगलचे CEO सुंदर पिचाई यांनी आज माध्यमांशी बोलताना दिली. अमेरिका दौऱ्यावर असणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टेक कंपन्यांच्या प्रमुख CEO बरोबर घेतलेल्या बैठकीनंतर ते बोलत होते. सुंदर पिचाई म्हणाले की आम्हाला भारतात बनवलेल्या पिक्सेल फोनचा अभिमान आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतातील कृषी आणि पायाभूत सुविधांबद्दल सखोल विचार करत आहेत. त्यामुळे डेटा सेंटर बरोबरच ऊर्जा केंद्राबाबतही ते गांभीर्याने विचार करत आहेत. आम्ही भारतामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये मोठी गुंतवणूक करत आहोत. आर्टिफिशियल भारतातील जनतेच्या फायद्यासाठी आहे. याचा वापर भारतातील लोकसंख्या सेवेसाठी असला पाहिजे, अशी पंतप्रधान मोदी यांची दृष्टी आहे. त्यांचा हा दृष्टिकोन आम्हाला AI क्षेत्रात अधिक काम करण्यासाठी प्रोत्साहन देत असल्याचे सुंदर पिचाईंनी सांगितले.